हॅलो, तेजोज लाईफमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. खूप दिवस झालं देवी बघायला जायचं होतं, पण काही मुहूर्त येत नव्हता. सो आज पाऊससुद्धा नव्हता आणि लवकर आवरलंसुद्धा होतं. सो म्हटलं चला आपण जाऊन देवी बघून येऊया. सो आम्ही सगळेच जात होतो. देवीचे छान छान रूप आणि देवीसुद्धा खूप मस्त दिसत होत्या. तुम्हालासुद्धा माझ्याबरोबर देवीचं दर्शन घडवून देते. त्यानंतर आम्ही एका ठिकाणी गेलो होतो जिथे असा देखावा ठेवला होता, जे की खूप छान वाटत होतं. व्हिडिओ अलाव नव्हता, पण मी छोटेसे क्लिप घेतले तुम्हाला दाखवण्यासाठी. सो कसे वाटले मला नक्की कमेंट करून सांगा आणि देवीसुद्धा कशा वाटल्या हे सुद्धा मला कमेंट करून सांगा. तुम्ही पाहिल्या की नाही तुमच्या इथल्या देवी? मस्त मस्त देवींचे दर्शन घ्या आणि मस्त मस्त तुम्हीसुद्धा हॅपी राहा. सो देवी पण इतक्या छान आणि देखण्या रूपात होत्या ना की वाव. आम्ही सगळ्या देवी बघितल्या होत्या, खूप छान होत्या. मस्त असं गणपतीसारखं डेकोरेशन केलं होतं, त्यामुळे खूप मस्त वाटत होतं. आणि महालक्ष्मीसुद्धा होती. त्यानंतर बालाजीचं सुद्धा केलं होतं. सो मस्त असं छान दर्शन झालं. गर्दीसुद्धा कमी होती, त्यामुळे मस्त दर्शन झालं. सो हे सगळं आवरून आम्हाला घरी यायला वेळ झाला. सो असा होता माझा आजचा व्लॉग. बाय.